बोला ताई.
श्री स्वामी समर्थ माऊली.
श्री स्वामी समर्थ ताई.
खूप दिवसापासून प्रयत्न करत होते, माझ्या प्रयत्नांना आज यश आले.
बापरे!
खूप म्हणजे म्हणजे माझ्याकडे कॉन्टॅक्टच नव्हता. मी आपलं ते स्वामी ओम चॅनल वरती ते अनुभव बा ऐकायची ना, तर त्याच्यावरती एक नंबर यायचा.
हां.
त्या नंबरवरती मी कॉल केला, पण मला रिस्पॉन्स नाही आला.
हां.
शेवटी मी एक टेक्स्ट मेसेज पण पाठवला, त्याचा पण मला रिप्लाय नाही आला. शेवटी माझी जाव आहे, ती पण ह्याच्यात खूप म्हणजे तिचा आहे हे, तर ती बोलली ताई तुम्ही मी नंबर देते, तुम्ही त्या नंबरवर शेअर करा म्हणून तुमचा अनुभव.
हं. हं, हां. अरे बापरे!
खूप दिवस झाला तिने दिले, पण मला ना म्हणजे असं रोज हे करायचे, पण माझं कामच उरकत नसायचं.
हां. हं.
पण आज नाही, मला आज मला ना कसं तर बेचैनच होतंय असं सकाळपासून.
आई गं! हां, हां.
नाही म्हटलं मी आज मला शेअर करायचं, काही झालं तरी मला आज शेअर करायचा म्हणून मी केला, तर लागला.
<unintelligible> हां.
म्हणजे माझा म्हणजे मी म्हणजे मी असे पूर्ण असं म्हणता येईल तसं परिपक्व नाहीये ह्या सेवेमध्ये, पण आहे मला जेवढं करता येईल, स्वामींचं जेवढं नाव घेता येईल तेवढं मी करते.
अरे वाह! अच्छा. हां, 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 हां.
काही माझी कामं पण असतात, त्याच्यातनं मला वेळ नाही भेटत, पण तरी मी त्यांचं नामस्मरण सदानकदा माझ्या तोंडामध्ये असतं,
अच्छा. अरे बापरे! ओह! हां, हं.
तेवढंच माझ्याच्याने होतं. म्हणजे म्हणजे जास्त काही मी सेवा करत नाहीये, पण मला अनुभव खूप आलेत.
हं.
म्हणजे एक असे भरपूर अनुभव आहे.
हं.
पण आता जस्ट मला चार पाच सहा महिन्यापूर्वी अनुभव आला माझ्या मुलीच्या डिलिव्हरीच्या टायमाला.
हां, हां.
माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये होते, डॉक्टरांनी सिझर सांगितलं, सिझर केलं.
हां. अरे!
सिझर झाल्याच्या नंतर मुलीला जन्मताच कावीळ झाली.
हां.
तर कावीळ झाली, तिला काचेत ठेवली, चार आठ दिवस सात दिवस काचेमध्ये होती.
अरे, अरे, अरे! हं.
पहिल्या दिवशी काचेत ठेवली, तो दिवस नेमकी गुरुवारचाच होता. मी स्वामींना म्हणलं, स्वामी तुमचंच लेकरू आहे, मी तुम्हाला काही जास्त सांगत नाही, पण जोपर्यंत माझं बाळ व्यवस्थित होत नाही तोपर्यंत मी अन्नाचाही कण घेणार नाही, ना पाण्याचा कण घे.
ओह! हां. हं. अरे!
मी तीन दिवस बिना अन्ना पाण्याची होते.
बापरे, बापरे!
तीन दिवस मी बिना अन्ना पाण्याची होते. तिसऱ्या दिवशी मला स्वामींनी हे दिलं की तू म्हणजे गुरुवारी तिला हे केलं, मी गुरुवारी बोलले आणि शुक्रवारी तिथंच आमच्या म्हणजे हॉस्पिटलच्याच आसपास आहे स्वामींचं म्हणजे मंदिरात स्वामी आहेत तिथे.
हां, हां.
मग मी त्या मंदिरात गेले दुपारचे, कारण की सकाळी डॉक्टरांनी सांगितलं जर बाळानी म्हणजे बाळ दूध घेतलं नाही त्या दिवशी बाळानी, तर डॉक्टरांनी सांगितलं जर बाळानी दूध नाही घेतलं तर बाळाच्या नाकात नळी टाकावं लागेल.
हां. हां, हां, हां.
ते ऐकल्याच्या नंतर मला खूप म्हणजे असं एवढा त्रास झाला ना, म्हटलं काय आई मी म्हणजे मी काय माझ्यासाठी नकोय, हे लेकरू तुझंच आहे.
अरे, अरे, अरे!
ते मला मग मी तशी चालत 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 त्या मंदिरापर्यंत गेले.
बरोबर आहे, बरोबर.
तिथं स्वामींची मूर्ती आहे, तिथं जाऊन बसले.
हं. हं.
तर तिथं म्हणजे असं ते दुसरे लोक ते जागराता करतात ना, तसे ते जागरण करत होते, जागराता करत होते.
हं. हो, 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 हो.
पण मी जसं त्या म्हणजे स्वामींना बघितलं ना, मला रडूच आवरा नाही, म्हणजे मला खूप रडू यायचं.
आई गं!
मी म्हणजे ते मी फक्त त्यांच्याकडेच ते समोर त्यांचं काय चाललंय ना हे मला कळत नव्हतं, फक्त मी त्यांच्याकडे बघायचे.
हां, हां.
म्हणलं की आई मी तुझ्यापर्यंत आले, मला काही नाही, फक्त तू की सगळं व्यवस्थित आहे, बाळ व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित होणार आहे, फक्त मला कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन तुम्ही सांगा की सगळं व्यवस्थित होणार आहे.
हं. हं. बरोबर. बाई गं!
बराच वेळ मी तिथं बसले आणि मग ते म्हणजे तेव्हा त्या बायकांमध्ये जगराता चालता चालता चालला होता. त्याच्यात एका बाईच्या ते म्हणतात ना ते देवी येणं काही असतं आहे ना, ते तो प्रकार आहे.
हं. हो, हो. अंगात येतं. हं, हं.
तसं त्या बाईच्या ना देवी आली आणि देवी आली त्या क्षणाला मी म्हणजे स्वामीचा आभार मानते ना मानते, तोच माझ्या मुलीचा फोन आला की मम्मी बाळानी दूध घेतलं, माझ्या अंगावरती खाटा येतोय, बाळानी दूध पिलंय म्हणून व्यवस्थित आहे बाळ.
हं. हं. आई गं, बाई गं! हं.
म्हणजे ते प्रोसिजर आपलं टळलं की जेणेकरून त्याच्या नाकातून नळ्या बिळ्या घालायचं होतं की ते ते टळलं म्हणून.
बरोबर. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. एवढ्याशा बाळाचे हाल झाले असते हो ताई.
आणि आणि बाळाचं वजन पण खूप कमी होतं, म्हणजे अडीच किलोच बाळ भरलं होतं आणि खूप म्हणजे असं नाजूक होतं. आणि मग म्हटलं तो क्षण टळला ना, मी म्हणजे ते ते ऐकलं म्हणजे त्या क्षणाला मला आई तू आलीस, कुठल्या ना कुठल्या रूपात तू आलीस, मला सांगितलंस की बाबा सगळं व्यवस्थित व्यवस्थित आहे म्हणून.
बापरे! आई गं. हं, हं. खरं आहे, खरं आहे. बापरे!
मग म्हणजे तो क्षण तरी मी म्हटलं नाही, जोपर्यंत तिचं ते रक्त चेक करायला बाहेर दिलं होतं की तिला इन्फेक्शन वगैरे काय आहे का म्हणून, म्हटलं नाही.
हं. हं.
रिपोर्ट तिचा शनिवारी येणार होता, शुक्रवारी मी तिथे गेले होते म्हणजे मठ त्या मंदिरात स्वामींच्या, तिथं मला असा अनुभव आला.
हं. हं.
आणि म्हटलं तरी म्हटलं नाही, तुम्ही आज मला अनुभव दिला ना, चला मी आज काही घेणार नाही, पण मी एक घोट पाण्याचं पिन म्हटलं.
हं.
मी घरी गेले, एक म्हटलं नको, त्यांनी मला दिलंय ना काही ना काही, मग मी त्यांना पण नको ना, त्यांना तरी कसं वाटेल की त्यांचं लेकरू असं राहावं म्हणून.
हां, हां, हां. हां. बरोबर, बरोबर. हो, खरं आहे, खरं आहे.
मी पाणी घेतलं, शुक्रवारी मी पाणी घेतलं आणि शनिवारी सकाळी पहिला रिपोर्ट आला की बाळाचं सगळं व्यवस्थित आहे.
हं. हं. वाह! किती छान.
आणि शनिवारी सकाळी मग मी नाश्ता केला, म्हणजे मी गुरुवारचा उपवास शनिवारी सोडला
हं. बापरे! बापरे!
आणि एक रिपोर्ट सोमवारी येणार होता. तर म्हटलं आता पहिला रिपोर्ट नॉर्मल आलाय, एक रविवारमध्ये जाणार आहे आणि सोमवारी रिपोर्ट येणार आहे.
हां, हां. हां.
तर म्हटलं आई आता तुझ्या स्वाधीन केले म्हटलं, आता मी नाहीच काहीच नाही करणार, आता सगळं तुम्ही करायचं म्हटलं.
हं. हं. <chuckles> किती सुंदर.
आणि मग सोमवारी पण रिपोर्ट एकदम व्यवस्थित आला.
वाह, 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 वाह!
म्हणजे असं असं कडनी मला आईनी नेलं, असं अलगद काही नाही म्हटले आहे मी.
खरंच. हं.
म्हणजे हा अनुभव आणि एक असाच एक अनुभव असाच म्हणजे एक वर्ष होत आला असेल त्या गोष्टीला, पण म्हणजे असं.
हो, किती छान. हं. हां.
आणि ते नाही का केवायसी करण्यासाठी नंबर येतो किंवा असं होतं की तुमचा अमकं अमकं हाय, हा नंबर घ्या तर.
हो, बँकेत बोलवतात. हं. हो, हो, हो.
आणि मी घाई गडबडीतच होते आणि एक फोन आला मला की तुमचा केवायसी नंबर असा अशा करायचा आहे, तुम्हाला कोड नंबर येईन, तो एक कोड नंबर द्या आणि नाहीतर मग तुमचं बँक अकाउंट बंद होईल.
हं. हां.
आता मी कामाच्या गडबडीत असल्यामुळे मला काही समजलंच नाही एवढं की बाबा काय असतं म्हणून.
हं. हां. हां.
आणि मी तो त्यांना नंबर सांगितला आणि काही चूक भुलीनी एक नंबर इकडं तिकडं झाला, म्हणजे हा तर त्यांना ते अकाउंट म्हणजे हॅक असतं ना ते ते कराय म्हणजे ते होणार होतं, पण ते एक नंबर मला दिसला नाही का काय झालं मला समजलं नाही, तो एक चुकीचा अंक गेला आणि माझा दुसऱ्या क्षणाला फोनच बंद झाला.
अरे बापरे! हो, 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 हो. हं. अरे बापरे! ओह!
हो.
फोनच बंद झाला. तर मी म्हटलं फोन का लागत नाही, आता चालू होता, फोन का लागत नाही, म्हणून मी गॅलरीत फोन घेऊन गेले.
हं.
तर त्या गॅलरीवाल्याने सांगितलं काय तुमचा फोन हॅक झालाय म्हणून.
बघा किती लबाड लोकं हो.
हॅक झाला म्हणून. अरे बापरे! मग ते म्हणले अहो असं ते सायबर काय काय म्हणतात त्याला अं, हे हा क्राईम ते असं हा ते ते आहे म्हणजे ते तसं तुम तुम्ही पहिलं जा आणि बँकेत जाऊन पहिलं तुमचं अकाउंट बंद करा, नाहीतरी तुमचं सगळं हे हे जाईल.
हो, सायबर क्रि अ, क्रिमिनल. बापरे! हं.
आणि बँकेत गेले, बँकेत किती वाजता गेले बघा, साडे, कारण की पाचच्या नंतर बँका मोस्टली बंद होतात, त्यांचं कामकाज चारच्या नंतर बंद होतात, त्यांचं आतमधलं काम चालू असतं.
बंद होतात. हो. खरं. हं.
तिथं सांगितलं बाबा अशाने असं झालंय, त्यांनी बँक उघडली, ह्यांना म्हणजे मिस्टरांना आतमध्ये घेतलं आणि माझा नंबर पहिला बंद केला.
हं.
म्हटले हे असं कसं झालं, म्हटलं अशाने असं झालं की असं झालं म्हणून मिसेसनी सांगितलं.
हं. हं.
म्हटलं अहो तुम्ही येडे की खुळे, शिकलेली लोक आहात तुम्ही, आता जस्ट आठ दिवसापूर्वी असंच एका बाईचे ऐंशी हजार रुपये हे हे गेलेत.
हं. बापरे!
मग नंबरच बंद करून टाकलं, म्हणजे सगळं हे केलं. पण नशीब की आणि माझ्या अकाउंटवरती माझ्या सा सासूबाईंचं सगळं देणं घेणं माझ्या सासूबाईंचं असायचं, त्यामुळे माझं काहीच नव्हतं, पण सगळं सा आणि मला तेवढं टेन्शन मध्ये आले.
हां, हां. बापरे!
मी गाडी घेतली, स्कूटी किक मारली, म्हटलं नाही, म्हटलं हे माझ्यामुळे त्यांना नुकसान मत नाही घालायचं.
आई गं!
म्हटलं आई मला, मी जोपर्यंत मला काही कळत नाही तोपर्यंत मी घरी येणार नाही.
बरोबर.
मी सहा वाजता गाडी घेतली आणि निघून गेली बाहेर.
हं. बापरे!
बाहेर निघून गेली, म्हणजे जे काय होईन ते, म्हटलं नाही बाहेरच होईन म्हटलं.
हं.
आणि मी अशी गाडी जस्ट अशी चाल रस्त्याने चालली होती, शेजारूनच अशी एक गाडी गेली, त्याच्यावर लिहिलं होतं घाबरू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
हं. हं. वाह! किती सुंदर.
हे वाक्य वाचलं आणि जस्ट मी थोडी पुढे गेले, मिस्टरांचा फोन आला की काही गेलेलं नाहीये, सगळं व्यवस्थित आहे, जिथं असेल तिथून घरी ये.
हं. आई गं! किती सुंदर अनुभव ताई. दोन्ही अनुभव तुमचे अप्रतिम.
म्हणजे मी सांगते ना तर मी म्हणजे मी म्हणते मी नाही एवढी त्यांची पूजा करत, फक्त माझं एवढंच आहे, मी जेव्हा होईल तेव्हा त्यांचं फक्त आणि फक्त नामस्मरण माझ्याकडनं होते.
हं.
मी खूप प्रयत्न करते की मला ही सेवा करायची, ती सेवा, पण माझी कामं अशी आहेत की घरकाम करते मी, पण मला त्यांच्यामधनं वेळच नाही भेटत की कारण मी दहा घरची कामं करणार आणि घरी येऊन मला नाही वेळ भेटत.
हं. हं. अरे बापरे! बरोबर आहे हो ताई.
पण म्हटलं हा मी जिथं जाईन तिथं त्यांचं नाव घेतल्याशिवाय कुठल्या कामाला सुरुवात करत नाही.
खरं आहे. नाही, नाही. खूप छान ताई.
हा.
स्वामी तुम्हाला इतके छान दिवस आणतील.
खूप खूप म्हणजे मला एवढं म्हणजे सांगते ना की मी मी माझ्या जावेनी मला फोर्स केलं की अहो ताई तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
खूप छान अनुभव देतील. हो.
म्हटलं ठीक आहे मी सांगते. म्हटलं ती रोज मला मेसेज करते, ताई तुम्ही अनुभव शेअर केला.
<chuckles>
म्हटलं नाही रे बाळा आज नाही केला, उद्या नक्कीच करीन. आज केला, अरे नाही नक्कीच करीन. असं करता करता आज आज दिवस हा आला की म्हणलं आज मला करायचं.
<chuckles> <unintelligible>
आज सकाळपासून मला नुसतं असं बेचैन होत होतं की बाबा काहीतरी चुकलंय माझं, काहीतरी चुकलंय माझं, असं म्हणजे सकाळपासून मला होत होतं.
हां. हां, हां, हां. बरं.
पण म्हटलं जाऊ दे आज करूनच बघायचं.
आणि कुठून बोलताय ताई तुम्ही?
मी वाशी कोपरखैरण्यावरनं बोलते.
नाव सांगायचंय?
हो सांगेल ना, मला अनिता काळे म्हणून सांगेल. माझी जावेनीच मला म्हणजे हे प्रोत्साहित केलं की तुम्ही करा, अनुभव तुम्ही शेअर करा.
काय जावेचं नाव काय तुमचं?
न- उज्ज्वला काळे, तिने पण अनुभव शेअर केलेला आहे आणि ती ह्याच्यामध्ये खूप चांगल्या रीतीने म्हणजे ती सगळी सेवा छान करते.
वाह!
आणि तिच्यामुळंच म्हणजे मला हे तिनेच नंबर दिला मला की तू कर, की करा तुम्ही, की जेणेकरून तुमचा अनुभव सांगितला ना तुम्हाला पण बरं वाटेल.
खूप छान. अरे वाह!
आणि
हो, अनुभव येतील तुम्हाला अजून छान-छान अनुभव येतील बघा ताई. तुम्ही आता
असं म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टीत ना कधी कधी असं बाहेर निघाले ना की पहिलं मला त्यांचं दर्शन घडतं, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते समोर येतातच.
हो. वाह!
असं कधीच नाही झालं की मला ते असं बिना ह्याचं पुढं मी गे- गेले म्हणून.
खरं आहे. बरोबर, खूप छान ताई.
हम्म, आणि रोज दवाखान्यात मी जेव्हा सात दहा दिवस माझी मुलगी होती ना, मी घरून निघाले ना, आई मी चालले हा, तुम्ही आहात ना, की कुठून तरी त्यांचं हेच पुढे यायचं किंवा असे म्हणजे अ, हेच यायचं की बाबा जा मी आहे.
हं, हं. बाई गं! हां. अरे वाह! आ.
असं एकही दिवस नाही झालं मला की त्यांना घेऊन म्हणजे अ, म्हणजे असं त्यांचं मला साथ असल्याशिवाय असं कधीच नाही झालं मला.
बरोबर, बरोबर.
कुठल्या ना कुठल्या रूपात त्यांचं मला गाडीवरती चित्र यायचं ना, त्यांची मूर्तीच पुढे यायची, नाही तर काही ना काहीतरी असं दिसायचंच मला.
खरं आहे किती खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो नक्कीच नक्कीच नक्की.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ माऊली.